आज सर्वपक्षीय आदिवासी आमदार आणि खासदार आम्ही सगळ्यांनी आज सन्माननीय उपमुख्यम सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची भेट घेतली धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये याची प्रखर मागणी आम्ही त्या ठिकाणी आज सव्वीस आमदारांनी आमचे खासदारांनी मिळून एकत्रितपणे केली धनगर समाजाला एनटी क मध्ये साडेतीन टक्के ऑलरेडी आरक्षण आहे आणि आदिवासी समाजाला सात टक्के आरक्षण आहे त्यामध्ये सत्तेचाळीस जमाती आहेत आणि म्हणून ज्यांना मुळामध्ये आरक्षण आहे त्यांचा विनाकारण त्या ठिकाणी समावेश आमच्या प्रवर्गात करू नये अशी आग्रही मागणी आम्ही आज सर्व आमदार खासदारांनी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना केली त्या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण देताना ते आदिवासीमध्ये देऊ नये हा त्या ठिकाणी सगळ्यांनी एकमुखी मागणी केलेली आहे आणि मुख्यमंत्री मोदय त्याबाबत गंभीर आहेत त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आमची मागणी त्या ठिकाणी त्यांनी ऐकून घेतली आणि सम... त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सिद्ध केलेलं आहे हा जुना मुद्दा आहे धनगर समाज आमचं म्हणणं आहे की धनगर समाजाला मुळामध्ये साडेतीन टक्के आरक्षण टी क प्रवर्गात आहे आणि अजून आमच्या समाजाचा पाहिजे तो विकास झालेला नाही त्यामुळे आमच्यामध्ये घुसखोरी नको एवढंच आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे राज्यामध्ये मराठा विरुद्ध आणि धनगर विरुद्ध आदिवासी असा नसून एक, एक मुखाने मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही मागणी करणार का जात नाही मागणी केलेली आहे सभा मागणी केली आहे आणि आम्ही आमचे जे निवेदन दिले त्यामध्ये म्हटलं की जात न्याय जनगणना करा परंतु सरकारमधलेच काही नेते मंडळी जे आहेत ते आज जनगणनेला जात न्याय जनगणनेला विरोध करताना पाहायला मिळतात त्यांचं असं म्हणणं आहे समाज समाज पूर्ण जात न्याय जनगणनेतून तडा जो आहे तो जाईल नाही आम्ही आमची मागणी त्या ठिकाणी सरकारकडे केलेली आहे आणि विधानमंडळामध्ये सर्वानुमते विधानमंडळामध्ये एक मताने जात न्याय दिंडळामध्ये एक मताने जात जनगणना करा अशी एक ठराव झालेला आहे विषय कुठे राहतो आणि धनगर आणि आदिवासींचा हा मुद्दा काय आजचा नाही एकोणीसशे ऐंशी सालापासून हा मुद्दा चालू आहे आणि बऱ्याच वेळा त्यांचा मुद्दा खोडलेला आहे फेटाळलेला आहे पण परत परत तो मुद्दा काय येतोय याच्या मागे राजकारण आहे का अशी आम्हाला शंका आहे तर आदिवासींमध्ये धनगर कधीच येऊ शकत नाही हे तितकंच सत्य आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आता खासदार बोल जो, दन... जो विषय आहे तो आम्ही सर्व आदिवासी आमदाराने मांडला आहे आमचे सत्तेचाळीस जाती आहेत सत्तेचाळीस जात्यामधून जर पोट जात्या केल्या तर आमचे एकशे ऐंशी जात आहे पोट जात आमच्या जातीला आतापर्यंत काय मी तुम्हाला सांगतो आमच्या जातीमधलं अजून बी आदिवासीला अजून राहण्यासारखं घर नाही आहे त्यांना घर राहण्यासारखं घर नाही आहे त्याच्या नावाने आज आधार कार्ड ना सुद्धा नाही आहे आणि आम्हाला त्यांचं साडेतीन टक्के आरक्षण आहे आणि अजून ते मागताय की आम्हाला आदिवासी मध्ये द्या म्हणून आम्ही सर्व आज आमदार खासदार सर्वांनी एकमताने आम्ही मान्य मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिल्यानं स्पष्ट सांगितलं आहे का आमच्यामध्ये तुम्ही धनगरांना घ्यायच्या साडेतीन टक्के अजून वाढवून किती टक्के द्यायचे त्यांना द्या आमच्यामध्ये नको आदिवासी नको जे बोगसमधून काही कोळी समाज सांगता का आम्हाला घ्या ते सुद्धा नको बरोबर कष्टी आहे त्याच्यामध्ये ते सांगता आम्हाला जो तो उठला आदिवासीमध्ये आम्हाला घ्या जो तो उठलो आदिवासी मध्ये आम्हाला घ्या म्हणजे सगळ्यांना आदिवासी मध्ये घ्यायच्या आदिवासी का सगळे भीक मागत फिरणार आहे का त्याने पोस्ट सांगितलं आहे आम्ही तुमच्या बाजीसेर आहे साकार मत आहे आणि तुमचे जे मागणी आहे जे वकिलाची मागणी आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला तुमचं जे वकील पाहिजे ते निपक्ष पाठीपणानं आम्ही भूमिका घेऊ निपक्षपातीपणानं भूमिका घेऊ आता आज आज राज, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासमोर सव्वीस आमदार आमदार आणि खासदार असं संयुक्तपणे आदिवासी समाजातील सगळे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी या धनगर आरक्षणाच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रत्यक्ष ते भेटले त्या ठिक त्या ठिकाणी सगळ्यांची एकमुखी मागणी आहे की आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर बांधवांना त्या ठिकाणी एक स्वतंत्रपणे त्या ठिकाणी त्यांना आरक्षण देण्यात यावं जेणेकरून भविष्य काळामध्ये आदिवासी आणि धनगर किंवा अन्य कम्युनिटी त्या ठिकाणी तसा संघर्ष होणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून ही सगळ्यांची मागणी आहे कारण आज ही आदिवासी बांधवांची जर अवस्था जर बघितली की एकट्या पालघरमध्ये सुद्धा किंवा अन्य महाराष्ट्रामध्ये तीव्रता अतितीव्रता अशा प्रकारे कुपोषित असेल कुपोषित असलेले बालकांची संख्या त्या ठिकाणी बऱ्यापैकी जरी कमी झालेली असली तरी सुद्धा अजूनही पूर्वीसारखी परिस्थितीमध्ये निश्चितच बदल जरी झालेला असला तरी एकट्या पालघरमध्ये एकशे चौदाच्या आसपास त्या ठिकाणी काही ठिकाणी कुपोषित बालकं त्या ठिकाणी आढळलेले आहेत दगावलेले आहेत आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे आदिवासींमध्ये समावेशासाठी जे मागणी करता आहेत आणि त्यांच्या तुलनेने आदिवासी हा सामाजिक आणि सॉरी आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या खूपच मागासलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही राज्याच्या प्रमुखांना आणि उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही भेटलेलो आहोत आणि निश्चितच त्या ठिकाणी निःपक्षपातीने त्या ठिकाणी निर्णय निर्णय होईल अशी अपेक्षा आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकमुखानं मागणी केली का तीसचा चा अहवाल टाटा इन्स्टिट्यूट चा अहवाल जाहीर करा फोटो